ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची खासदारपदी नियुक्ती झाल्याप्रसंगी जिल्हा नाथपंथी समाज महासंघ कार्यकारिणीची सदिच्छा भेट. आज न्यू पॅलेस बावडा येथे जिल्हा कार्यकारिणी सर्व सदस्यांच्या उपस्थितीत महाराजांना अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष शिवराम डवरी यांच्या हस्ते सत्कार व अभिनंदनाचे पत्र देण्यात आलं. यावेळी अध्यक्ष शिवराम डवरी, उपाध्यक्ष सुनील यादव नागदेवाडी, महिला सदस्य संगीता डवरी, उज्ज्वला बुवा, महिला गडहिंग्लज तालुका अध्यक्ष भारती बुवा, जिल्हा कार्यकारिणी सदस्य महेश जाधव, संजय डवरी, जितेंद्र डवरी, रोहित डवरी, रामचंद्र डवरी, अनिल डवरी, बळवंत डवरी, संजय डवरी नवकुड, संगीता डवरी गडहिंग्लज तालुका, महिला अध्यक्ष भारती बुवा, गीतांजली डवरी, कांचन डवरी, वनिता डवरी, माया डवरी, वसंत बुवा व समाज बांधव उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.